जय शिवराय, जय भीम. काल विकासाच्या मुद्द्यावरून, जसं की शिवाजीनगरच्या उड्डाण पुलावर ज्याच्यामुळे लोकांना त्रास होत आहे, तसंच शहरात स्वच्छतागृह नसल्यामुळे काल मा माझं आणि संजय केनेकरचा वाद झाला. त्यामध्ये केनेकर यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली होती, पण हे आम्ही आपसामध्ये मिटून झालेलं आहे. तरी मी काल मुख्यमंत्री साहेबाबद्दल बोललो असेल त्याच्याबद्दल मी सर्व जनतेची माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री साहेबाबद्दल बोललो असेल त्याच्याबद्दल मी सर्व जनतेची माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रमेश पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माफी मागितली आहे. रमेश पाटील यांच्यावर माफी मागण्याची वेळ नेमकी का आली आहे? कारण की रमेश पाटील हे राज्यातले सत्ताधारी पक्षातले आमदार असो, विरोधातले आमदार असो किंवा खासदार असो, मंत्री असो, कोणीसुद्धा असो, रमेश पाटील हे त्यांना फोन करतात आणि फोन करून काही समस्याचा विचारतात, नाहीतर मग काही ज्या अडीअडचणी आहेत त्या संदर्भात प्रश्न विचारतात आणि प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर मग त्या ठिकाणी वादविवाद झालेला आपल्याला फोन कॉलवर दिसतो. आणि या फोन कॉलच्या रेकॉर्डिंग सोशल मीडियावर रमेश पाटील यांच्या मोठ्या प्रमाणात viral होत असतात, त्या तुम्ही आतापर्यंत ऐकलेल्या असतील. पण मात्र आता रमेश पाटील यांच्यावर माफी मागण्याची वेळ का आली आहे, नेमकं काय घडलंय, त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल.
हॅलो,
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आहे थोडं बोलायला बिझी आहे का? थोडा वेळ आहे का?
वेळ कोण बोलतंय?
मी रमेश पाटील बोलतो, संभाजीनगर.
ब- बोला बोला काय?
म्हणलं भाऊ विषय काय आहे माहिती का, ते शिवाजीनगरचं जे उड्डाण पूल आहे ना, तिथून लोकांना जात पण येत नाही, खाली अंडरग्राऊंड नाही, लोकांच्या व्यापाराच्या दुकानावरती आल्या
हा हा हा
आणि तुम्ही काही बोलत नाही साहेब. त्याच्या त्यानंतर आहे का ना स्व- मूत्राच्या प्रॉब्लेम संभाजीनगरमध्ये स्वच्छतागृहाचे.
हा हा
हा मग त्यानंतर आता हत्तीने गेली म्हणलं तिथं, हत्ती नाही का आपली हत्तीन,
कोणते हत्ती?
आधी माधुरी हत्तीन म्हणून गुजरातला गेली.
कोणती
मा माधुरी माधुरी हत्तीचं नाव होतं, ते गुजरातला गेली म्हणलं.
म्हणजे कसं काय
काय माहिती आता ते. माझं काय म्हणणं होतं भाई साहेब, तुमच्या माझं काय म्हणणं आहे, तुमच्या मुख्यमंत्र्याला पाठवून दे ना हत्ती म्हणून तिकडं.
त्याचाच माझा काय संबंध? कोण बोलतोय?
हॅलो, मी रमेश पाटील. अरे तुझा तुमचा जो ना मुख्यमंत्री ना, त्यांना हत्ती म्हणून पाठवा गुजरातमध्ये.
ए नीट बोल, कोण बोलतोय तू?
मी रमेश बोलतो रे.
ए लाज वाटते का तुला?
काय लाज वाटते म्हणजे कशी?
हा
तुझं काम आहे ना ते सांगायचं मुख्यमंत्र्यांना.
काय मुख्यमंत्र्याला सांगायचं?
ते रोड रोडचा काय विषय तो तो रोड उड्डाण पूल बंद आहे.
ला काय हा पाय हातपाय तोडून मोकळं करेल. हा
मग
लाज वाटते का? मुख्यमंत्र्याचं नाव काढतो.
मग तुला कळलं पाहिजे ना, तू कधी माझ्या हातपाय तोडतो रे?
हा साल्या मारून टाकेल तिथं.
ए ए धमकी नको चिबड्या, धमकी नको तू.
हा, साल्या तिथं कुठे उभा आहे तू?
तुझ्यात दम आहे ना, तुझ्यात दम आहे. कुठे तू? तू कुठे आता?
कुठे आहे तू?
तू कुठे तू कुठे सांग मला,
कुठे आहे साल्या? क- कोणाला बोलतोय रे तू?
तू कुठे रे? तू कुठे सांग.
हा, कोणत्या मुख्यमंत्री? याद राख याच्या पुढे जर
अरे तू कुठे सांग मला. ए ए तुझ्या कानपट्ट्या फोडतो मी, सांग तू कुठे येता.
कानपट्टे का माझे काय कानपट्टे पडतो?
तू म्हणतो ना माझा खून करतो, मला मारून टाकतो, हातपाय तोडतो.
हा साला, हा अ, हातपाय जागेवर नाही ठेवणार.
अरे तुझ्या तुला कुत्रा सारखं मारीन मी.
हा, मला मला मारायची हिंमत काय? अरे या या महाराष्ट्रात कोणी?
ये ना मग.
ऐकलं, रमेश पाटील यांनी आमदार संजय केनेकर यांना फोन केला. छत्रपती संभाजीनगर मधल्या शिवाजीनगर इथला जो रेल्वे ब्रिज खालचा पूल आहे त्या पुलाखाली पाणी साचतं म्हणून जाब विचारला, त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे. आणि कोल्हापूरमधील जी महा माधुरी हत्तीण आहे त्या हत्तीनीला गुजरातमधल्या वनतारा जंगलामध्ये नेला आहे, त्या संदर्भात सुद्धा संजय केनेकर यांनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला पाहिजे आणि काहीतरी त्या ठिकाणी मध्यस्थी केली पाहिजे अशी भूमिका रमेश पाटील यांनी घेतली होती. पण मात्र मुख्यमंत्र्यांबद्दल अपशब्द सुद्धा रमेश पाटील यांनी वापरले होते, म्हणून त्या ठिकाणी दोघा जणांमध्ये वाद निर्माण झाला होता. मग वाद निर्माण झाल्यानंतर कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झाल्यानंतर दोघांनी एकमेकांना हाणामारीची भाषा केल्यामुळं दोघांनी आपापसात आपापलं जुळून घेतलं आणि आपापली माफी मागितली. म्हणून कुठंतरी रमेश पाटील यांनी स्वतः समोर येऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माफी मागितली आहे आणि तसाच जाहीर व्हिडिओसुद्धा समोर आलेला आहे. आता ज्या पद्धतीनं रमेश पाटील हे अनेक नेत्यांना फोन करत असतात, जाब विचारत असतात आणि याच माध्यमातून त्यांच्या कॉल रेकॉर्डिंग मोठ्या प्रमाणात viral होतात. या अगोदर त्यांनी कोणाची माफी मागितली कोणाचं नाही असे व्हिडिओ समोर आलेला नाही, पण मात्र या ठिकाणी त्यांचा व्हिडिओ आल्यामुळं एकच चर्चा होत आहे. आता ज्या पद्धतीनं रमेश पाटील हे अनेक आमदारांना नेत्यांना फोन करतात, जाब विचारतात, त्यांचं या संदर्भात बोलणं, फोन करून जाब विचारणं योग्य असतं का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.